नमस्कार, मी आज तुम्हाला बांगड्याची आमटीला जे वाटण लागतं ते मालवणी पद्धतीत दाखवणार आहे. त्याची रेसिपी आता मी तयार करायला घेतली. 1 किलो बांगड्याची आमटी करण्यासाठी मालवणी पद्धतीने हे बघा, मी 15 मिरच्या घेतल्या, 15. तुम्हाला कमी कमी हव्या तर कमी घेऊ शकता, मला एवढ्या लागतात म्हणून मी 15 मिरच्या घेतल्या आहेत. त्या मी पाण्यात टाकते. या बघा, पाण्यात टाकले ना काय चांगले ओले होऊन पटकन वाटण होतं. आणि त्यासाठी हे 2 चमचे धणे घेतले आहेत. हा कांदा छोटा आहे, हा कांदा मी घालणार आहे. आणि हे 5 लसूण आहे, 5च लसणी घेतले आहे. आणि ही 8 तिरपाळं घेतली आहे. त्यासाठी हळद लागते. हे बघा, अर्धा चमचा हळद घेतली आहे, जास्त आहे, अर्ध्यापेक्षा थोडी जास्त आहे. आणि हे खोबरं 1 वाटी खोबरं घालणार आहे. आणि ह्याचं मी वाटण झाल्यावर मग तुम्हाला दाखवते. हे त्याच्यासाठी हे बांगडे आणलेले आहे, चांगले ताजे आहेत, जरा छोटे आहेत, एकदम मोठे नाही आहे. हे 8 बांगडे आहेत, किलोमध्ये छोटे म्हणून 8 बसले आहेत. 1 किलो बांगड्याला लागणारे हे मी 15 मिरच्या घेतल्या आहेत. आणि त्याच्यात हे 2 चमचे धणे भिजायलाच टाकले होते. मिरच्या मी चांगल्या भिजवून घेतले आहेत 15 मिनटं, आणि धणे पण भिजवून घेतले, ते मी आता ह्याच्यात टाकते मिक्सरमध्ये. 1 किलोला एवढं छान वाटण घातलं की बांगड्याची कढी छान होते. तिरपाळं मी धुवूनच घेतली आहे ती बघा, थोडीशी तिरपाळं घेतली आहे. जास्त तिरपळ घातल्याने तोंडाला झोमते आमटी, म्हणून जास्त, आणि मग ती बरोबर होत नाही, म्हणून मी थोडी तिरपाळं घेतली आहे. 7 तिरपाळं आहे. आणि हे 4 लसूण, 5, हे 5 लसूण आहे, ते पण त्याच्यातच टाकणार आहे. हा कांदा तुम्हाला दाखवला होता, तो एक कांदा मधलं हे फोडणीला एवढा ठेवला आहे आणि हा कांदा मी वाटणात टाकणार आहे.
आणि ही हळद 1 चमचा घेतलेली आहे, ही बघा, 1 चमचा हळद. हे थोडं मी आधी पहिलं लावून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकायचं याला, मिरचीला, आणि हे थोडं बारीक करून घेणार आहे. नंतर मी खोबरं टाकणार आहे. हे बघा, आता मिरच्या बारीक होत आल्यात. बघा, चांगलं बारीक झालेले आहे. तुम्हाला तिखट कमी हवं असेल ते 10 ते 12 मिरच्या घ्या, जास्त घेऊ नका. काय काय मुलं आहेत ना लहान, त्यांना तिखट वगैरे चालत नाही. तर हे मी खोबरं टाकते. बेडकी मिरची आहे ही, जास्त तिखट नसते. आता ह्याच्यात थोडं परत पाणी टाकून वाटण करायचं. बघा किती छानपैकी वाटून घेतलं आहे. कलर पण छान आला आहे आणि वाटण पण आहे. बघा, हे वाटण बेडकी मिरची घालून केलेलं आहे. हे मालवणी पद्धतीत छानपैकी बनवलं आहे. हे बघा, याचा कलर बघा. हे बघा, बारीक व्यवस्थित झालेलं आहे मुलायम. हे बघा, आणि कलर पण बघा छान आलेला आहे. आता मी याची बांगड्याची आमटी करायला घेते, मग तुम्हाला दाखवते. हे बघा, आता छानपैकी मच्छी मी धुवून घेतलेली आहे. बघ, स्वच्छ 3 पाण्याने धुवून घेतली आहे. आता मी बनवायला घेते कढी. त्यासाठी गॅस पेटवते आणि थोडं तेल टाकते, जास्त नाही टाकत. हे बघा, एक पळी तेल टाकते फोडणी करतो. मच्छीला काही तेल जास्त लागत नाही. आणि हा कांदा मी आता फोडणीला देते.
कांद्याला आता चांगला होत आला आहे बघा, लालसरपणा. आता कांदा चांगला फ्राय झालेला आहे. आता मी हे वाटण टाकणार आहे. हे छान ढवळून घेणार. हे चांगलं जरा शिजलं ना खोबरं, शिजायला लागतं ना खोबरं पण, म्हणून एकत्र टाकत नाही, मच्छी नंतर टाकते मी. याला खोबऱ्याला पण जरा कड आला पाहिजे. थोडासा कड आल्यावर मग मच्छी टाकले की मच्छी लगेच शिजते, मच्छीला शिजायला वेळ नाही लागत. आता हे पाणी फोडणीला दिल्यानंतर आतमध्ये आपल्याला हवी तेवढी पाणी टाकून व्यवस्थित करून घेणार. अजून मी थोडं पाणी टाकणार आहे. कोकमा पण छान शिजून यायला पाहिजे, त्यासाठी कोकमाचा हे बघा, हे 7 ते 8 कोकमा मी घेतली आहे. तुम्हाला जशी आंबट लागते तशी करा, कमी टाकलात तर चालेल. मी 7 ते 8 घेतले, थोडं आमसरपणा पण पाहिजे ना म्हणून. ही पण चांगली शिजून आली पाहिजे. आता ह्याला एक उकळ आला, मी मच्छी टाकणार आतमध्ये. हे मी लगेच टाकून घेते, म्हणजे छानपैकी ती उकळून येईल, मीठ पण लागेल. आणि आता हा कड आलेला आहे.
आता हे कडून आलेलं आहे. हे कोकमं पण छान लागणार आहे व्यवस्थित टाकल्यावर. आता मी याच्यात 2 मिनिटात टाकते मच्छी. ह्या वाटणाला कड आलेला आहे. हे बघा, कड यायला सुरुवात झाली बघा. आता मी मच्छी टाकणार आहे, म्हणजे विरघळत नाही मच्छी नंतर टाकल्यामुळे. आज मी फ्राय नाही करणार, चांगलं तिकलंच करणार आहे. त्याला म्हणतात ना बांगड्याचा तिकला, मालवणीत म्हणतो बांगड्याचा तिकला. त्या पद्धतीत हे तिकलं बनवते. आता याला एक उकळ आला, आम्ही बंद करून ठेवणार आहे. त्याला परत उकळ यायला लागलाय. साहित्य करून घेते एकत्र. आता मच्छी पण छान होत आली आहे. दमदार हलवून जास्त पण हलवायचं नसतं ना, मच्छी नरम असते, ती विरघळायची भीती असते, म्हणून ती थोडक्यातच हे करायचं. हलक्या हाताने असं ढवळून घ्यायचं. आता याचा कलर बघा छान आलेला आहे आणि मच्छी पण आता शिजलेली आहे. हा छानपैकी कलर पण आलाय आणि मच्छी पण छान आता शिजलेली आहे. हे बघा, ही छान मच्छी आता शिजून आली आहे. आता मी गॅस बंद करते. एकदा फिरवून घेते. हे बघा, छान मच्छी बांगड्याचा तिकला एकदम मस्त झाला. आता मी गॅस बंद करतोय. मालवणी पद्धतीने 1 किलो बांगड्याला लागणारं वाटण, त्याची पद्धत आणि हे मालवणी पद्धतीने बांगड्याची तिकलं बनवलं आहे. ते जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल वाजवायला विसरू नका.